ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
ज्याचं वर्णन करण्यासाठी प्रत्यक्ष वाग्देवतेलाही शब्द अपुरे पडावे अशा परमचैतन्य आनंदमयी शक्तिपाताचार्य सिद्धयोगी परमपूज्य श्री नारायण काका ढेकणे महाराज उर्फ काका महाराजांच्या रूपानं या पृथ्वीतलावर वसलेल्या साक्षात भगवत मूर्तीला साष्टांग दंडवत.
शक्तिपाताचा महामेरू बहुत जनासी आधारू ब्रह्मस्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जी आठ ब्राह्मण घराणी पुण्यातील कसबा गणपतीच्या परिसरात आणून वसवली गेली त्यातीलच एक ढेकणे कुटुंब. उच्च शिक्षित आणि अत्यंत धार्मिक वृत्तीच्या या कुटुंबात तीन जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी काकांचा जन्म झाला. त्यांचे वडील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नोकरी करत. इंग्रजीवर त्यांचं उत्तम प्रभुत्व. ते सुंदर कविताही करत. काकांची आई मात्र एक करारी आणि कर्मकांड उपासनेत रमलेली माऊली, हिंदू स्त्रीचं मूर्तिमंत प्रतीक. नारायणाच्या जन्माच्या वेळी त्यांना वैराग्य आणि शांततेची ओढ लागली होती. एका परमपवित्र शुद्ध सत्पुरुषाच्या जन्माचे डोहाळे ते. एकूण पाच भावंडांमधला दुसरा नारायण, थोरला बाबा आणि धाकटे हरी, दिगंबर आणि प्रभाकर.
ही माझ्या नारायण आजोबांची शाळा आणि माझ्या सगळ्या आजोबांची शाळा. हो ना आजोबा?
अगदी बरोबर आहे. एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीस साली आम्ही बाहेर पडलो. नारायण आजोबा एकोणीसशे चव्वेचाळीस सालीच या शाळेतलं मॅट्रिक झाले. दर सतरा मार्चला विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा दिन, मृत्यू दिन असतो, त्यावेळेला ते इथं स्टेज वगैरे करून सगळ्या शाळेला बोलवून सत्कार करायचा अशा विद्यार्थ्यांचं. आणि त्याप्रमाणे त्यांचा सत्कार केल्यानंतर त्यावेळेला त्याने सांगितलं की तुम्ही संस्कृतात पाहिले, त्यांनी बक्षीस घेतलं आणि खाली उतरायला लागला. परंतु त्याला थांबवलं, संस्कृतात पाहिला, गणितात पाहिला, इंग्लिशमध्ये पाहिला, शेवटी एकूणात पाहिला.
शंकरशेठचा त- अभ्यास पूर्ण झालेला होता.
पण ते आजारपणामुळे बसू शकले नाही, नाहीतर त्यांना संस्कृत प्राईज नक्कीच मिळालं असतं. मिलिटरीमध्ये काही लोक पाहिजे ते कमिशन ऑफिसर्स म्हणून, तर त्याकरता त्यांचं सिलेक्शन झालं होतं आणि ते सगळ्या परीक्षा पास झाले.
म्हणजे ते मराठीतले साहित्यप्राज्ञ होते. आयुर्वेदावर त्यांचा गाढ विश्वास.
म्हणजे आयुर्वेदाचा त्यांनी अभ्यास केला, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला, त्याच्यानंतर काय ॲलोपॅथीचा अभ्यास केला.
होमिओपॅथी
ते स्वतः स्वयंपाक करतात, आईकडनं स्वयंपाक शिकले ते.
योगासनावर त्यांचा लहानपणापासून भर. मी नारायण काकांनी शिकवलेली आसनं अजूनही करतो.
गाणं स्वतः ते म्हणायचे. शाळेमधलं एक गाणं मला आठवते, ऐकव तव मधु बोल कोकिळे, ऐकव तव मधु बोल. आणि त्याचं प्रॅक्टिस घरी करायचे तर लोकं खाली जमायचे.
चव्वेचाळीस साली मला वाटतं की तो मॅट्रिक पास झाला. त्यावेळची ही मुंबईची मुंबई विद्यापीठाची परीक्षा होती. त्यानंतर म्हणजे एवढ्या शाळेच्या ह्याच्यामध्ये आणि नारळकर होते. नारळकर हे मुख्याध्यापक या ठिकाणचे आणि त्यांनी आमच्या प्रत्येक गुणाला या ठिकाणी वाव दिला. त्याच्यामध्ये नारायण ढेकण्यांच्याही गुणाला फार मोठा वाव मिळाला. गुळवणी महाराज हे त्या ठिकाणचे शिक्षक होते आणि ते हस्तकला या विषयामध्ये तज्ज्ञ होते आणि यांच्या वर्गामध्ये आम्ही दोघेही जण एकत्रित होतो. अर्थात पुढे आणि गुळवणी महाराज आणि नारायण महाराज हे दोघेही गुरुबंधू झालेले आहेत.
काकांना अध्यात्माचं बाळकडू आईकडूनच मिळालं असलं तरी संघ आणि देशप्रेमाची आवड निर्माण झाली ती वडिलांमुळे. मल्लप्पा सोलापुरे, बाबाराव भिडे, केशवराव जोशी हे सर्व त्यांचे संघमित्र. रामभाऊ म्हाळगी, जगन्नाथराव जोशी, बाबासाहेब पुरंदरे एवढंच नाही तर सरसंघचालक माननीय रज्जू भैया, सुदर्शनजी अशा ज्येष्ठांचा स्नेह आणि सहवासही संघामुळेच. माननीय गोळवलकर गुरुजी, परमपूज्य गुळवणी महाराज आणि नारायण काका यांचा स्नेह आणि घरोबा म्हणजे संघ कार्य आणि अध्यात्माचा अपूर्व संगमच. काका म्हणतात, मला पहिली दीक्षा झाली ती संघाची. पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संघावर बंदी आली आणि काकांची रवानगी थेट तुरुंगात झाली. या सहा महिन्यांच्या कारावासामुळे अभियांत्रिकी शिक्षणाचं एक वर्ष वाया गेलं. पण नंतर त्यांनी एकाच वर्षी बीई सिव्हिल आणि बी एस सी अशा दोन्हीही परीक्षा एकदम देऊन ते भरून काढलं. पुढे शिक्षणाचा वारू असाच दौडत राहिला आणि काकांनी ए एम I तसंच एम ई पूर्ण केलं. विद्याभ्यासात प्रवीण असूनही काकांचा मूळ पिंड अध्यात्माचाच.
थोरल्या भावाच्या मुंजीमध्ये त्यांनी बालहट्ट धरला तो आधी स्वतःची मुंज करण्याचा. गायत्री मंत्र ग्रहण करण्याची अंतर्यामी ओढ लागलेल्या नारायणानं पुढे उपनयन संस्कार झाल्यानंतर संध्या, पूजा, गीतापाठ, गुरुसंहिता, ब्रह्मयज्ञ आदी आन्हिकांचा परिपाठ आज तागायत चुकवलेला नाही. गीतेतील एकनेक ओवी प्रत्यक्षात जगणाऱ्या काकांनी तपस्वभ्योधिको योगी ज्ञानिभ्योपि मतोधिका कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन या ओवीप्रमाणे योग सामर्थ्य आत्मसात करण्याचं जणू बालपणीच ठरवून टाकलं होतं. आणि मग मनी वसे ते स्वप्नी दिसे या उक्तीप्रमाणे त्यांनी ऐन तारुण्यातच साधनेचा ध्यास घेतला.
मार्कंडेंचा बंगला होता, त्या मार्कंडेच्या बंगल्यामध्ये मी गेलो. त्यानंतर स्वामी दुसऱ्या मजल्यावर असे बसलेले होते. तर प्रथमतः त्यांना नमस्कार केला. नेहमी आपण आपण नमस्कार करतो त्याप्रमाणे केला, पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला गुरुभावना जर असेल तर साष्टांग दंडवत करना चाहिए. हिंदीमध्ये सांगितलं. म्हटलं काही हरकत नाही, माझी गुरुभावना आहे तर मी त्याप्रमाणे नमस्कार करतो. तीन चार महिने त्यांच्या पुढे आसनं करीत असे. बाळासाहेब वाकडे म्हणले, अरे नुसतं आसनं काय करतोस, त्यांच्याकडे दीक्षा माग तू. मग दीक्षा काय असतं काय कल्पना नाही, तू माग म्हणले, होईल बरोबर काय. पहिला गुरुवार बघून मी त्यांना दीक्षा मागितली, ते हरकत नाही. पण ते म्हणले तुझं शिक्षण चालू आहे म्हणे, शिक्षणामध्ये बाद येईल, तर आता काही तसं तू हे हे नको, पुढं बघू आपण. ते शु गुरुवारी त्यांनी मागितल्यानंतर हरकत नाही म्हटलं, तुम्ही म्हणता म्हणून पुढे घेऊया. परंतु पुढे असं झालं की शनिवारी त्यांनी रात्री मला सांगितले तू उद्याला ये म्हणे, उद्या दीक्षा देतो तुला. त्यानंतर मग शनिवारी सांगितल्यानंतर मग रविवारी म्हणले हार नारळ घेऊन ये म्हणून. बरं आलो आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून ही जी दीक्षा आहे, जवळ अर्धा पाऊण तास माझी अर्धा तास सुमार बैठक झाली.
गुरुवारी नकार दिल्यानंतर लगेच रविवारी दीक्षा कशी दिली याविषयी विचारले असता परमपूज्य स्वामी महाराज म्हणाले, नारायण और मेरा पुराना ऋणानुबंध है, इस वास्ते ठहर नहीं सका. काकांच्या कुलदैवताच्या म्हणजे खंडोबाच्या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी झालेल्या साधन दीक्षेच्या अलौकिक प्राप्तीनंतरचं काकांचं सर्व आयुष्य हे एका सिद्ध योग्याचं होतं. सन एकोणीसशे पन्नास मध्ये दीक्षा ग्रहण झाल्यानंतर काकांचा लोकसंग्रह वाढतच गेला. कित्येक तरुण त्यांच्याकडे राहिले आणि विद्यार्जन करून त्यांच्या आशीर्वादाने योग्य मार्गाला लागले.
वयाच्या तेराव्या वर्षी एक मुलगा घरच्या परिस्थितीने अत्यंत गांजलेला, घर सोडून निघाला. कोपऱ्यावरती त्याला एका व्यक्तीने हात धरला, कुठे चाललास तू, चल चल माझ्याबरोबर चल. त्या व्यक्तीने मला जवळ केलं आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर राहायला लागलो मी. चोपन्न साल उजाडलं. एक दिवशी आम्ही पाताळेश्वरच्या देवळात आलो आणि मंदिरात बसल्यानंतर त्यांनी काय केलं, पहिलं बेलाचं पान घेतलं आणि ते म्हणले, वाहा याच्यावरती, हे विश्वेश्वर आहे. पान वाहिलं, पान व्हायला बरोबर डोळे मीट आणि बस बस हा शब्द झाल्यावर डोळे मिटले गेले आणि काय सुरू झालं मला कळलं नाही. सबंध शरीरात नव्हे एक प्रचंड विजेचा झोत वर चालला होता. भान नाही, शरीराचं भान नाही, मन नाही, विचार काही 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 नाही, फक्त ते आत तो प्रवाह वेगात चालला होता. तो सहस्रधारा आलेला प्रवाह होता. काही काही वेळानंतर ती शक्ती खाली आली, खाली उतरली. खाली उतरल्यानंतर शांत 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 झालं. ठीक आहे म्हणे मुकुंद, आपण आज एका सत्पुरुषाकडे जाऊया. म्हणून मग त्याने दुसऱ्या दिवशी मला परमपूजनीय योगीराज गुळवणी महाराजांच्या निवासस्थानी नेलं आणि त्या ठिकाणी सांगितलं की या सत्पुरुषांची सेवा कर. तिथले येणारे शिष्य बघितल्यानंतर एक दिवशी माझ्या डोक्यात आलं की अरे इतरांना दीक्षा मिळतात, मग मला का नाही मिळावी? म्हणून मी महाराजांना म्हटलं, दादा सगळ्यांना दीक्षा होते, मला मिळू शकेल का? मला हवीच दीक्षा. म्हणाले, अरे तुला नारायणाने दिलं आहे, वेद दीक्षा झालेली आहे, मी वेगळं काय देणार आहे तुला मी?
शास्त्राधारे वर्तावे, विश्व मोहरे लावावे, परी अलौकिक न होवावे लोकाप्रती. साधन तपश्चर्येत आकंठ बुडालेल्या काकांचा साधन नाही तर भोजन नाही असा नियमच होता. साधनेच्या जोडीला गुरु साक्षीने अंगीकारलेल्या ब्रह्मचर्य व्रताचं कसोशीनं पालन करतानाही नोकरीत कधी वेळ चुकली नाही की कधी नियम मोडला नाही. डेप्युटी इंजिनियर म्हणून सरकारी सेवेत रुजू झालेल्या काकांनी आपल्या कर्तव्यनिष्ठेच्या जोरावर पुढे अंडर सेक्रेटरी या अत्युच्च पदापर्यंत झेप घेतली.
माझ्याकडे जवळजवळ त्यावेळेला बावन्न त्रेपन्न एकूण रिसर्च प्रॉब्लेम्स होत्या.
हां.
तर त्यामध्ये पॅराफिन वॅक्सचं म्हणून कसं तयार करायचं या दृष्टीनं इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सनी एक मला त्यामध्ये मेडल सर्टिफिकेट म्हणून दिलेलं होतं.
हं, हं.
त्यामध्ये जी कॅन्डल स्टँडर्ड कॅन्डल जी आहे ती कशी तयार करायची याच्याकरता म्हणून त्यांनी मला एक प्रकारचं बक्षीस दिलं, त्याला गोल्ड मेडल म्हणता येईल. मेरी ग्राउट म्हणून नावाचा एक हे पदार्थ होता की याच्यामध्ये साधारणतः तीन ते चार पाच सात मिनिटापर्यंत तो अगदी लिक्विड राहणार, पण तो सातव्या आठव्या मिनिटाला मात्र तो एकदम सॉलिडिफाईड होणार.
हं, हं.
याचे काही प्रयोग आम्हाला त्यांनी कोयनाचं जे डॅम आहे त्या डॅममध्ये तुम्ही हे करून दाखवा आणि त्या ठिकाणी करून दिलं आणि त्यांनी आम्हाला कबूल केलं. त्याचं मेरिट सर्टिफिकेट जे गव्हर्नमेंटने मला दिलं की अशा प्रकारे तुम्ही हे दिल्यामुळे इथे बरेचसे लि लिकेजेस जी याच्यामध्ये डॅममध्ये होती ते संबंध आमचे हे होऊ शकले.
हं, हं.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली रिटायर झाल्यानंतर तैसा मी अनुग्रहितू गुरूंचा निरूपितू ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी, अशा सोज्वळ भावनेने काकांनी सिद्धयोगाचा प्रचार करण्याचं ठरवलं. साधन शुचितेचा इतका प्रदीर्घ वैयक्तिक अनुभव आणि गाढा अभ्यास असलेल्या काकांनी सिद्धयोगाचं गुह्य अत्यंत सोपेपणानं विशद केलं.
परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या दत्तोपासनेचं आणि परमहंस परिव्राजकाचार्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज यांच्या शक्तिपात विद्येचं महाराष्ट्रामधील आद्य पीठ म्हणून श्री वासुदेव निवास हा संपूर्ण ठिकाणी ललामभूत अशा प्रकारचा आहे. या परंपरेमध्ये आज प्रमुख विश्वस्त म्हणून परमपूजनीय सद्गुरू नारायण काका महाराज हे भूषवित आहेत. ही राष्ट्रसाधनरूप असणारी योगविद्या भारताचा आणि विश्वाचाही अभ्युदय करण्यास उपकारक ठरेल असं हे गुरु महाराजांचं जे वाक्य आहे ते सार्थ करण्याचं कार्य सद्गुरू योगतपस्वी परमपूजनीय नारायण काका महाराजांनी केलं. आणि राष्ट्रधोरणांचं जे काही आज कार्य चाललेलं आहे त्यांना जर ही योगविद्या समजली आणि हे चैतन्यरूप असणारं असं हे जर कार्य जर त्यांच्या या कार्यामध्ये समाविष्ट झालं तर अधिक त्यांचं कार्य हे व्यापक होईल. हा एक दुसरा मुद्दा सध्या काका महाराजांनी अंमलात आणण्याचं अतिशय जोमानं कार्य सुरू केलेलं आहे. त्यामध्ये म्हणजे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची काका महाराजांनी भेट घेऊन त्यांना अठरा मिनिटापर्यंत पूर्वाभ्यास हा त्यांच्याकडून करविला. श्री श्री रविशंकरजींच्या पर्यंत हाही विचार पोहोचवण्याचं कार्य हे काका महाराजांनी केलेलं आहे.
सहस्र चंद्र दर्शन उत्सव है, बहुत अमोघ से चले और आप शतायु हो और आपसे बहुत लोगों को लाभ हो.
परंतु काकांनी एक फार अत्यंत सुंदर अशा प्रकारचं जे सूत्र सांगितलं आहे ते सूत्र म्हणजे असं की गीतेमध्ये म्हणाले, मी चैतन्य बोलतो आहे असाच गीतेचा अर्थ आहे. हा आज जगाला सांगण्याचा प्रयत्न हे काका महाराज करतायत. परंतु आज हे काका महाराजांचं जे कार्य चाललेलं आहे तर त्याच्या पाठीमागे जो सिद्ध संकल्प जो आहे तो या विद्येचे आद्य प्रणेते परमहंस परिव्राजकाचार्य गंगाधर तीर्थ स्वामी महाराज यांनी नारायण तीर्थदेव स्वामी महाराजांना जो एक आशीर्वाद दिला तो आशीर्वाद त्यांच्याच वाक्यामध्ये आपण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ते वाक्य असं आहे की मैं तेरे पल्लू में जो अग्नि बांध रहा हूँ वह एक दिन मात्र भारत को ही नहीं अपितु सारे संसार को अपने लपेट में ले लेगी. जिथे शब्द संपला तिथे योग सुरू झाला. म्हणून ही शक्तिपात विद्या काका महाराज नेहमी सांगतात, ही व्यक्तीची नाही बरं, ही संप्रदायाची शक्ती आहे. धीरवृत्तीचा उंच हिमालय भीषणतेतही निर्भय निश्चल, काका इसे मिळे आम्हाला कायासे मग उणे, यशाने दुमदुमवू त्रिभुवने.
सर्वेपि सिद्धयोग दीक्षितः भवन्तु असा संकल्प करून काकांनी सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पंच.